हा मित्रांनो, कशा आहेत तुम्ही? बरे आहेत ना? आज मी बनवणार आहे कोलंबीची भाजी. या तुम्हाला दाखवते काय काय लागतं ते. ही मी कोलंबी घेतले स्वच्छ धुवून, हे अद्रक लसूण पेस्ट घेतले, हे दोन टमाटर घेतलेत, ही हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि एक मोठा कांदा घेतलाय आणि त्याच्यामध्ये मी सीन टाकणार आहे. हे बघा, एक वाटीभर मी सीन घेतलाय. इथं आपला वाटण घेतलाय, इथं एक बटाटा घेतलाय मोठा आणि इथं चिंचेचं पाणी, हा तेल, मीठ, ही मिरची पावडर आणि हळदी. बस. चला आता त्याच्यामध्ये तेल टाकू. आता आपण टाकू त्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट, कांदा टाकू. कांदा शिजायला थोडा मीठ टाकू. कांदा आपला फ्राय झालाय, आता वाटण टाकूया. आपण त्याच्यामध्ये टमाटर टाकू. आता आपला मसाला फ्राय झाला, आता कोलंबी टाकू. हे बघा, आता आपण याच्यामध्ये सेन टाकूया, म्हणजेच कोला बांबू. तर लगेच आपण बटाटा पण टाकू, तो पण त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकूया शिजायला. आता असंच आपण शिजवून घेऊ. आता आपली भाजी झाली, पूर्ण शिजले. आता त्याच्यामध्ये आपण चिंचेचं पाणी टाकू. आणि असंच पाच मिनिट. बघू शकता आपली भाजी आता रेडी झाली. आता त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकूया. मस्त. आता आता आपली भाजी पूर्ण रेडी झाली.